नमस्कार मंडळी, भक्तिनिवास न Ganpatipuleचा भक्तिनिवास आहे ना, तिथून आम्ही नका दहा दहा रुपये देऊन ब Ganpatipule मंदिरामध्ये आता आला आहो. गेटपासून आता आता चाललो गेटमधून. दहा दहा रुपये घेते ॲटोवाला. तिथून आलो आहो इथं. आता गेटमधून आतमध्ये चाललो मंदिराकडे. मंदिरामध्ये आम्ही आता नाही का उंदीर आहे, उंदीर मामा. त्या उंदीर मामाच्या कानामध्ये कोणी पण म्हणते का जे काही तुम्हाला बोलायचं असेल, तुमची मनोकामना करायची असेल ते करा, बोला असे म्हणून म्हणते. तर आम्ही पण केली तशीच मनोकामना पूर्ण, बोललो जे काही बोलायचं ते. आता मंदिरामध्ये चाललो आता आम्ही लाईनीत लागून. हे मंदिर आहे Ganpatipuleचं. दर्शन वगैरे झालं, पण वरती आतमध्ये काही अलॉट नव्हतं, त्याच्यामुळे काही व्हिडिओ काढले नाही. मग दर्शन वगैरे झाल्यानंतर मग नाही का महाप्रसादच्या लाईनीमध्ये लागलो. लागल्यानंतर आता हे नाही का खिचडी आहे, बुंदा, लोणचं, जेवण वगैरे केलं मग लाईनीत लागून. हा बाहेरचा परिसर आहे. जेवण झाल्यानंतर वगैरे निघालो आम्ही पाहण्यासाठी समुद्राच्या काठांचं, समुद्रामध्ये चाललो आहोत तिकडे आम्ही आता. तिथं नका नारळाचे वगैरे आपली दुकानं राहते ना, पाण्याचे नारळ, त्याच्यापाशी नका सावलीमध्ये थोडा वेळ बसलो वगैरे जेवण झाल्यानंतर. त्याच्यानंतर मग आता आम्ही समुद्राच्या पाण्याकडे चाललो. काढून राहिलो पाण्यामध्ये. पाण्यामध्ये आता आम्ही असेच नका पाहून राहिलो, फिरून राहिलो पाण्यामध्ये समुद्राच्या. बनाना राईडमध्ये आम्ही असेच तो उभा होता, थांबून होता तिथं आम्ही नका फोटो वगैरे काढले, व्हिडिओ काढले.
बनाना राईड शंभर रुपये, दीडशे रुपये घेते. असं आम्ही त्या बनाना राईडमध्ये बसलो वगैरे होतो. पाहतो व्हिडिओ माझा. मागे बसले आम्ही साडी घालून. दीडशे रुपये घेते एका व्यक्तीचे. भीती वगैरे काही वाटत वगैरे नाही आपल्याला. असं वाटते का तर लांब आपल्याला दिसते तर असे नाही का खूप उड्या मारत मारत जाते ना, असं वाटते का आपल्याला खूप हे होतं, भीती वाटण्यालायक काहीच नाही. पहा कसा चालत आहे तो. इथं बसलो आम्ही असे खूप लांबवर नेते, छान फिरवून वगैरे आणते. मस्त उड्या मारत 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 मारत. दुरून वगैरे पहा किती मस्त मंदिर वगैरे दिसत आहे. सुंदर छान पहाडी भाग आहे, वरती खाली मंदिर आहे. किती मस्त. तिथं आता आम्ही असेच नाही का आपले ते आपले उंट वगैरे हे ते बसून राहते तिथं. ते बना ते बस आहे ना, जहाज आहे ना शोचा, तिथं आम्ही झोपलो वगैरे होते. तिथं सावली वगैरे होती छान मस्तपैकी. दिवसभर आम्ही पूर्ण दिवस तिथंच घालवला, पूर्ण संध्याकाळपर्यंत. असे असे नाही का बाकीचे लोक वगैरे मस्त असे खेळत होते, पाहत होते. उंटासोबत आम्ही फोटो काढले, मस्त व्हिडिओ काढले छान छान. माझी ती मुलगी हो असे, ह्या माझा नातू हो उंटावर बसला. मला पण बस म्हणे, पण मी काही बसली नाही उंटावर. तू बस म्हटलं. असे उंटासोबत नाही का असे व्हिडिओ काढले, फोटो काढले छान छान मस्त. असे व्हिडिओ काढायचे नाही का पैसे वगैरे आपण काही घेत नाही तेवढे. व्हिडिओ का उंटावर बसायचे फक्त नाही का शंभर रुपये घेते. असे ह्या गाडीवर बसलाय मी नातून मी. तो गाडीवाला नाही का म्हणाला का याला तू गाडी चालवता येत असेल तर तू चालव म्हणून नाही का माझा नातू गाडी चालवता, मी पण बसली आहे. तो आमचा व्हिडिओ काढत आहे गाडीवाला. अशा प्रकारे ज्याला चालवता येते तो चालवते. संध्याकाळची वेळ होती, किती मस्त दिसून राहिला. माझा नातू घोड्यावर पण बसला होता. मी पण घोड्यासोबत फोटो काढले, व्हिडिओ काढले छान छान. Ganpatipule मध्ये आम्ही पूर्ण दिवस घातला. दर्शन झाल्यानंतर आम्ही तिथंच राहिलो दिवसभर. गाड्यावर फोटो काढले. पुन्हा मग आता आम्ही नाही का वापिस आलो मग भक्त निवासमध्ये. मग दिवसभर राहिल्यानंतर वगैरे पहा आता आम्ही इथं नाही का आमचं पहिल्या दिवसाचं पूर्ण दर्शन झालं आहे Ganpatipuleचं. Ganpatipuleच्या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा.